Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूमितीमधील गणित या विषयातील भूमितीमधील जॉमेट्री त्यातील कोणांचे प्रकार हा घटक पाहत आहोत. कोणांचे प्रकार हा जवळजवळ आपला तिसरा ते चौथा भाग आहे. आधीच्या भागांमध्ये तुम्ही बघितलेला असेल की आपण वेगवेगळे कोणांचे प्रकार पाहिले होते. त्यामध्ये आपण लघुकोन पाहिला, विशाल कोन पाहिला, प्रविशाल कोन पाहिला, सरळ कोन बघितला, पूर्ण कोन बघितला, शून्य कोन बघितला. जर तुम्ही तो बघितला नसेल तर तो अवश्य बघा, कारण हा जो पुढचा भाग आहे हा आपल्याला सातवी, आठवी, सेव्हन्थ, एट आणि सिक्स्थ स्टँडर्डच्या पुढील वर्गांना उपयुक्त आहे. ठीक आहे, हा जो भाग आहे हा पाचवीच्या विद्यार्थ्यांना फारसा उपयुक्त नाही, म्हणजे नाहीच, हा घटक पाचवीच्या विद्यार्थ्यांना नाही. मग हा घटक सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना आहे, वेगवेगळ्या येणाऱ्या परीक्षांना. ठीक आहे, आणि तुमच्या दैनंदिन अभ्यासक्रमातही हा आहे. आपण विषयाला घटकाला सुरुवात करू. बघा, आजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पहिला जो कोन आहे, कोणांचे प्रकार बघायचे, म्हणजे types of angle. Types of angle मध्ये आपण संलग्न कोन पाहणार आहोत. संलग्न कोन ज्याला it is called as a adjacent angle. Adjacent angle म्हणजे जो एकमेकांना संलग्न असतो. मग आता संलग्न कोन बघताना आपण एक डायग्राम लक्षात घेऊ कोणाची, बघा. ओके, मग याला जर आपण ए बी सी म्हटलं आणि मधल्या याला जर इथं डी दिला तर आता यांच्यामध्ये या संलग्न कोणामध्ये एक सामायिक भुजा असते. संलग्न कोणामध्ये एक जी भुजा असते ही मधली भुजा ही सामायिक असते. म्हणजे काय, हीच आहे, ही याला पण आहे आणि ही याला पण आहे. याचं वाचन कसं करणार, angle ABD, angle ABD. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये BD आला का, BD ही व्हर्टेक्स आली का? Yes, it is called as the adjacent angle and in this adjacent angle the one vertex is common to both of the other angles. ठीक आहे, एक व्हर्टेक्स, एक भुजा ही कॉमन आहे दोन्हीमध्ये. यांचं अंतर याच्यामुळे दोन भाग वेगवेगळे होतात. The internal parts are separated due to this internal vertex. He ji vertex आहे त्याच्यामुळे सेपरेट पार्ट्स होतात. मग हा जो अँगल आहे याचं जे काही मेजरमेंट आहे ते कमी असू शकतं. समजा हा असेल 50 आणि त्याच्यातला हा असेल 20, असा असू शकतो 20 डिग्रीचा आणि 50 डिग्री किंवा 20 डिग्रीचा. मग जर आपण हा अँगल लिहिला अँगल ABD, आता दुसरा लिहू अँगल, असाही वाचता येईल आपल्याला B angle BDE, सॉरी एक सेकंड, डी बी आणि सी, म्हणजे डी आधी घेतला, डी बी सी. ओके, हे दोन प्रकारचे अँगल झाले. मग ह्या दोघांना यांच्यामधल्या या कॉमन व्हर्टेक्समुळे एका डायग्राम मध्ये आल्यामुळं यांना संलग्न कोन म्हणतात. या कॉमन व्हर्टेक्समुळे, due to this common vertex these both angles are called as adjacent angle, किंवा मराठीतून यांना लगतचे कोन असंही म्हणतात. हे लगतचे आहेत. लगत म्हणजे काय? शेजारी. तुमच्या एकाच घराच्या शेजारी एक भिंत कॉमन आहे आणि इकडचा आहे, तर दोघांना ती जी कॉमन भिंत आहे त्यामुळे तुम्ही लगतचे शेजारी झालात. You are the common neighbours because of one wall in between two houses. दोन घरांच्या मध्ये जी कॉमन वॉल आहे त्याच्यामुळे. मग ही याच्यातली आहे कॉमन वॉल. ओके, ही जी आहे ही कॉमन वॉल. मग याचा फॅक्टरायझेशन किंवा याची माहिती घेताना काय म्हणता येईल आपल्याला? In adjacent angle one vertex, संलग्न कोनांमध्ये एक भुजा ही सामायिक असते. ठीक आहे, सामायिक असते. हा झाला पहिला मुद्दा. ठीक आहे, दुसरा, याच्यामुळे दोन भाग होतात. Due to this vertex the both part as one vertex is common. Okay, आणि त्याच्यानंतर ह्याचे दुसरा मुद्दा काय होईल? टू it becomes, दोन भिन्न भाग होतात, दोन भिन्न भाग होतात. ओके, भिन्न भाग होतात. खूप सोपा अँगल आहे, याचा आपल्याला इतर ठिकाणी उपयोग होणार आहे. संलग्न कोन तुमच्या लक्षात आला असेल, यालाच लगतचा कोन म्हणतात हेही लक्षात आला असेल. पुढच्या याच्यामध्ये आपण ह्यालाच लागणारा, आता ही जी जोडी आहे ही जोडी आहे संलग्न कोनांची. ठीक आहे, ओके, चला पुढचा जो कोन आहे तो रेषीय जोडीतील कोन बघू. ओके, चलो, आधीचा जो टाईप होता तो आपल्याला समजला असेल. आता पुढचा टाईप आपण पाहत आहोत linear pair of angle. Pair म्हणजे काय? जोडी. पेअर म्हणजे काय? जोडी. लिनियर म्हणजे काय? एक रेषीय. लिनियर म्हणजे रेषीय, एका रेषेत असणारी कोनांची जोडी. ओके, एका रेषेत असणारी. मग कशी? कोन जर काढायचा असेल तर किरण लागतो, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, मग आपण आता असा किरण काढला समजा. ठीक आहे, ओके. मग ह्या कोनांमध्ये एक बाजू महत्वाची असते, ती असते it is also one vertex is common. इथं सुद्धा एक व्हर्टेक्स ही कॉमन आहे, एक जी बाजू आहे ती कॉमन असते. ठीक आहे, मग आता हे काय झाले? हे दोन किरण झाले. बघा, एका रेषेमध्ये एका रेषेवर असणारे किरण. मग इथं आपण लिहू ए बी आणि सी. ठीक आहे, ह्याला आपण नाव देऊ D. Okay, A B C D. मग आता आधी हा किरण होता, त्या किरणमध्ये इथून आपण एक कॉमन व्हर्टेक्स आहे. आता जे अँगल तयार झालेत यांच्याकडे लक्ष द्या. जो कोन आता जो किरण तयार झालेला अँगल तो आपण पाहत आहोत. या अँगलमध्ये एक अँगल कोणता तयार झाला बघा. आता अँगल मधली बेसिक कन्सेप्ट काय असते, त्याच्यामध्ये दोन बाजू असाव्या लागतात. ठीक आहे, कोणत्याही दोन बाजू. मग ह्यातला तो किरण असतो. ठीक आहे, किरण असो अगर नसो पण दोन बाजू असाव्या लागतात. दोन बाजूंच्या मध्ये जो कोपरा तयार होतो त्याला अँगल, किंवा दोन ऍडजसंट ह्याच्यामध्ये जो कॉर्नर तयार होतो that is called as angle. मग ह्याच्यामध्ये दोन अँगल तयार झालेले आहेत. आता पहिला अँगल जो आहे तो अँगल आहे CBD, CB आणि D. हा अँगल CBD हा मोठा आहे इकडचा, म्हणजे इथपर्यंत जर असा असता डॉटेड तर तो काय झाला असता, हा स्ट्रेट झाला असता 90, पण 90 पेक्षा मोठा आहे. ठीक आहे, फक्त लक्षात ठेवा, पुढचा मुद्दा मी समजून सांगतो. त्याच्यानंतर angle DBA, angle DBA, okay, हे दोन अँगल तयार झालेले आहेत याच्यात. मग आता यातला मुद्दा असा आहे, हे जे दोन तयार झालेत, आपण याच्या आधी सरळ कोन समजावून घेतला का? सरळ कोन आधीच्या भागात तुम्ही बघितला असेल स्ट्रेट कोन. मग स्ट्रेट कोनाचं जे माप असतं हे इथून इथपर्यंत हे असतं 180 डिग्री. किती असतं? 180 डिग्री. सरळ कोनाचं जे माप आहे ते 180 अंश असतं. सरळ कोन किती असतो? स्ट्रेट अँगल जो असतो तो स्ट्रेट अँगल हा 180 किंवा त्याला आपण काय म्हणतो, कंप्लीट अँगल. कंप्लीट अँगल नाही म्हणता येणार त्याला. ठीक आहे, ओके, स्ट्रेट अँगल. मग याच्यामध्ये हा 180 डिग्री असतो. आता इथं लक्ष द्या, हा असा कंप्लीट अँगल जर धरला तो कंप्लीट अँगल किती असेल हो? हा अँगल असणार 180 डिग्री. ओके, ठीक आहे. मग या दोन्ही कोणांची जी बेरीज असते ना, यांची, या दोघांची बेरीज असते 180 डिग्री. हा मेन मुद्दा आहे यातला. This is the main point. When there are linear pair of angles, इथं जेव्हा दोन लिनियर पेअरची पेअर असते अँगलची, it is its addition or its measurement is 180 degrees. या दोघांची जी ऍडिशन असते अँगलच्या मेजरमेंटची ती असते 180 अंश कोन. ठीक आहे, आलं लक्षात? काय समजून घेतलं आपण? आपण समजून घेतलं लिनियर पेअर ऑफ अँगल्स. मग ही जी पेअर होती यांच्यामधलं मेजरमेंट असतं 180 डिग्रीज. परत एक आपण अँगल काढून समजावून घेऊ. ठीक आहे, बघा याच्यामध्ये सुद्धा आता जर समजा असा अँगल आपण काढला, ठीक आहे, हा असा अँगल काढला, ओके, मग याला नाव दिलं PQR आणि इथं S. ठीक आहे, ओके. मग इकडचं जे माप आहे ते छोटं असेल, इकडचं measurement, this measurement will be smaller than this one and this one is greater. पण या दोघांची जी ऍडिशन असेल ना, आता मी फक्त इथे लिहितो, बघा काय लिहितो, PQR plus angle PQR plus angle PQS, angle PQS is equal to 180 degrees. Okay, आलं लक्षात? याची आणि याची, ह्याचं माप जर याचं माप 120 असेल तर हे माप 60 असेल, दोघांची बेरीज असेल 180. If its measurement is 120 degrees and it's 60, the addition of this both angle, the measurement is comes to 180. या दोघांची ऍडिशन म्हणजे कसं होईल, याची 120 आणि याची 60 प्लस आली 180. मग आता मला सांगा, जर तुम्हाला if the only one angle is given, एकच अँगल जर तुम्हाला दिलेला असेल, ठीक आहे, एक अँगल दिलेला आहे आणि हा अँगल दिलेला नाही, हा काढायला सांगितला तर काढता येईल का? The measurement of one angle is given, other angle जर तुम्हाला काढायचा असेल तर काढता येईल का? येस. जर तिथे असं दिलेलं असेल पहिल्या याच्यामध्ये, if given is linear pair of angle, in the linear pair of angle one angle, रेषीय जोडीतील एका कोनाचे माप 120 आहे तर दुसऱ्या कोनाचे माप किती, असा प्रश्न विचारलेला असेल. If the measurement of one angle in a linear pair of angle is 120, what is the measurement of other angle? दुसऱ्या अँगलचं किती माप असेल? तर ह्या 180 अंश मधून जेव्हा तुम्ही 180 मायनस कराल त्यावेळी तुमचं अदरचं माप येईल 60. आलं लक्षात? म्हणजे एक कोन माहीत असला तर तुम्हाला ही कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे. रेषीय जोडीतील कोन, जॉमेट्री हा इथून पुढच्या इयत्तांना 6वी 7वी 8वी 9वी 10वी पुढे तर 10वीला 9वीला तो स्वतंत्र विषय म्हणून येतो भूमितीला, स्वतंत्र आहे. ह्याच कन्सेप्ट सगळ्या एक्सपांड होतात, काही वेगळं नाहीये. हे तुम्हाला स्कॉलरशिपलाच नाही सगळ्याच परीक्षांना उपयुक्त आहे. ठीक आहे, समजून घ्या, फक्त बेसिक कन्सेप्ट लक्षात घ्या. जेव्हा एक कॉमन भुजा असणारी, एक सामायिक भुजा असणारी आकृती तयार होते तेव्हा जे दोन कोन तयार होतात त्यांना एका रेषीय जोडीतील कोन म्हणतात. त्या दोनही कोनांची बेरीज 180 अंश असते. ठीक आहे, ओके, आलं लक्षात? चला पुढचा मुद्दा समजावून घ्या. चला आता आपण पुढचा अँगल पाहत आहोत. ठीक आहे, मग आजच्या ह्याच्यातला आपला हा तिसरा अँगल आहे. पहिला आपण बघितला होता संलग्न कोन, दुसरा बघितला एक रेषीय जोडीतील कोन, आणि आता तिसरा पाहत आहोत विरुद्ध कोन. हे प्रकार खूप इंटरेस्टिंग आहेत. बघा याच्यामध्ये काय आहे, एक मुख्य मुद्दा असा आहे, जेव्हा एक दिलेला किरण आहे, ठीक आहे, एक किरण जो आहे, एक किरण याला जर एक छेदिका दुसऱ्या एका किरण याने छेदलं, ठीक आहे, एक रेषा आहे तिला दुसऱ्या एका रेषेने छेदलं तर इथे चार कोन तयार होतात. किती कोन तयार होतात? चार. बघा, हा इथं इकडे एक तयार झाला, हा एक तयार झाला, हा एक तयार झाला आणि हा एक तयार झाला. आलं लक्षात? चार कोन इथं तयार झालेले आहेत. ठीक आहे. मग आता यांचं वैशिष्ट्य असं आहे, ह्याच्यामध्ये दोन कोन एकमेकांना विरुद्ध असतात. कसे? बघा, मी इथं नाव देतो ए, इथं ओ नाव देतो, इथं बी, ठीक आहे, सी आणि इथं डी. ठीक आहे, ओके. मग आता हे जे कोन झालेत ना, हा इकडचा कोन आणि इकडचा कोन यांना म्हणतात विरुद्ध कोन. काय म्हणतात? Opposite angles, vertically opposite. Vertically म्हणजे काय? एका रेषेने जेव्हा उभा छेद देत छेदिका तयार केली दुसऱ्या किरणाला किंवा दुसऱ्या रेषेला, जेव्हा ही आकृती तयार झाली, ह्याच्यामध्ये दोन विरुद्ध कोन झाले. ही पहिली जोडी आहे, ह्या दोन कोणांचं माप. आता आपण एक मेन मुद्दा समजावून घेऊ याच्यामध्ये. या दोनही कोणांचं माप समान असतं, एकरूप असतं. Okay, the both measurement of these two opposite angle, vertically opposite angle is common, is same. ठीक आहे. मग कसं आता लिहितो मी, angle AOB, AOB is equal to, ठीक आहे, हे इक्वल टूचं चिन्ह आहे, दोन रेषा आणि हे समान. ठीक आहे. आणि ऑपोजिट असेल तर काय असतं? दोन रेषा आणि क्रॉस. ठीक आहे. हे not equal to, हे not equal to आणि हे इक्वल टू म्हणजे समान, समानतेचं चिन्ह आहे. मग याचं जर माप 80 असेल तर याचं माप आपोआप 80 येतं, कारण या दोघांमध्ये because the common vertex यांना जी काही हे करते, छेद करते, यांचा जो तुकडा करते, the vertex is common. मग हा जर 80 असेल तर हा 80 येतो. मग इकडचा अँगल आता आपण लिहू, DOC, angle DOC is same. जर हे 80 डिग्रीज असेल तर हे सुद्धा 80 डिग्रीज येतं. ओके. मग दुसरं, आता इकडचा अँगल आपण पाहू समजा. ठीक आहे, इकडचा अँगल बघू, हा अँगल आणि हा अँगल, मग यांचं सुद्धा माप समान येणार. आता हे माप काढता येईल का सांगा बरं तुम्हाला? वरचं, हे वरचं माप काढता येईल का इकडचं? ही वरची जी पेअर आहे हिचा आधीच्या संकल्पनेशी विचार करा. मी आधीचा जो कोन सांगितला, रेषीय जोडीतील कोन, बघा इथं किती गमती जमती येतील आता, मस्त एकदम ऍडजस्टंट होईल. एक रेषीय, ही रेषा आहे, ही उभी छेदिका आहे. जर हे माप 80 असेल तर हे माप किती असणार? कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं, एका रेषेमधलं जे सरळ माप आहे ते 180 असतं. कारण आधीची संकल्पना लक्षात घ्या, एक रेषीय जोडीतील जी जोडी आहे त्या दोन कोणांचं माप 180 असतं. मग जर हे 80 असेल तर इकडचं येणार 100. कारण ही वरची जी आकृती आहे ना विद्यार्थी मित्रांनो, ही झाली एक रेषीय जोडी आणि खालची जी आकृती आहे ती परत एक रेषीय.
जेव्हा एक रेषा दुसऱ्या रेषेला छेदते, तिरपी छेदो कशी छेदो, ठीक आहे, सरळ असेल 90 असेल काही फरक पडत नाही, तेव्हा वरच्या जोडीचं जे माप आहे ते 180 असतं, खालच्या ह्याच्यातलं जे लेस आहे ते त्यांच्यात कमी जास्त होतं. ठीक आहे, म्हणजे हे पण 100. कारण आता हे 100ला 100 का आलं? तोच रूल, विरुद्ध कोणांचं माप, विरुद्ध कोण हे एकरूप असतात. कसे असतात? एकरूप असतात. ओके, विरुद्ध कोन हे एकरूप असतात. म्हणजे आता इथून पुढे ते आणखी इंटरेस्टिंग होईल. याचा अर्थ हे माप आपल्याला लक्षात आलेलं आहे. कोन AOD is equal to कोन BOC, कोन BOC. जर हे 100 असेल तर हे सुद्धा 100 डिग्री येणार. आलं लक्षात? म्हणजे एका छेदिकेमुळे दोन रेषा जेव्हा एकमेकांना छेदल्या, व्हर्टिकली छेदल्या, ठीक आहे, मग अशा याच्यामध्ये जेव्हा समान याच्यामध्ये त्यांचं हे झालं तेव्हा जी विरुद्ध कोणाची जोडी तयार झाली, परस्पर दोन रेषा एकमेकांना छेदतात, त्यांना एक शिरोबिंदू कॉमन असतो, त्यांना चार बिंदू असतात वेगवेगळे, चार किरण तयार होतात. हा कॉमन बिंदू होता ओ, याच्यामध्ये चार कोन तयार झाले. या चार कोनांमध्ये दोन विरुद्ध कोनांच्या जोड्या समान होतात, ह्या दोन कोणा. मग आता दुसरा मुद्दा, विरुद्ध कोन एकरूप असतात, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, यामध्ये विरुद्ध कोणाच्या दोन जोड्या निर्माण होतात, हा दुसरा मुद्दा. त्याच्यानंतर जर एका कोणाचं माप दिलेलं असेल तर दुसरं आपल्याला काढता येतं का? यस, काढता येतं. कसं? जर हे एक रेषीय असतील तर यातलं माप जर 80 दिलेलं असेल तर उरलेली बेरीज 180 ही सरळ कोणाची असते, स्ट्रेट कोणाची, 180 मधून उरलेली बेरीज वजा केली की आपण हे माप काढू शकतो. आलं लक्षात? तिन्ही कोण लक्षात आले? संलग्न कोन ते एकच छेदिका असते, एक रेषीय जोडीमध्ये त्यांच्यात एकच छेदिका असते, ह्याच्यामध्ये व्हर्टिकली अपोजिट याच्यामध्ये सुद्धा एकच छेदिका असते. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा पाहू. आपण आत्ता जो मुद्दा समजून घेतला व्हर्टिकली अपोजिट कोणाचा, यालाच जोडून येणारा एक महत्वाचा मुद्दा समजावून सांगतो. पुढचा चौथा मुद्दा आहे आपल्यासाठी तो आहे चौथा मुद्दा पूरक कोन. पूरक कोन, पूरक कोन म्हणजे काय? ते एकमेकांना पूरक असतात. याचा अर्थ काय होतो? ते सप्लिमेंटरी अँगल्स असतात. कसे असतात? Supplementary angle. Okay, supplementary angle. ठीक आहे, मग हे सप्लिमेंटरी कसे? तर इथं एक रेषीय अँगलची बाजू समजावून घ्या. ठीक आहे, बघा ही अशी होती लिनियर पेअरची जोडी, इथलं माप 80 होतं आणि इथलं माप 100 होतं. ठीक आहे, मग याला आपण ओ दिला, याला ए दिला, याला बी आणि याला सी.
तर हे एकमेकांना मदत करतात, सप्लिमेंट करतात. याचं माप 100 असेल तर तुम्हाला तिकडचं माप आपोआप कळतं. म्हणजे हे मित्र कोण आहेत, या मित्र कोणांना म्हणतात पूरक कोन. काय म्हणतात? पूरक कोन. ही त्यातलीच कन्सेप्ट आहे, त्यातलीच कन्सेप्ट. यांना काय म्हणतात? पूरक कोन. कारण एकाला जर अर्धी भाकर मिळाली तर उरलेली अर्धी याला आपोआप गेलेली असते, कारण ही 180 कोणाची भाकर असते. ओके, आलं लक्षात? म्हणजे जर हा ब्रेडचा तुकडा किंवा चपातीचा तुकडा 180 अँगलचा असेल तर जर याला हाफ गेला तर उरलेला अपोजिट अट्रॅक्ट याला बरोबर जातो. ठीक आहे, ओके, आलं लक्षात? म्हणजे आजच्या याच्यामध्ये आपण चार कोन समजावून घेतलेत पूरक कोणासह. पूरक कोणाची कन्सेप्ट एकदम सोपी आहे. काय आहे तर पूरक कोणांचे माप, पूरक कोन यांचे माप, यांचे मेजरमेंट, सप्लिमेंटरी अँगल्सचे मेजरमेंट असते 180 अंश. त्यातला एक अँगल जरी दिलेला असेल तर दुसरा आपल्याला आपोआप कळतो. म्हणजे हे संलग्न कोणासारखेच आहेत का? हो, पण ते संलग्न कोन लघु कोणाच्या आतले किंवा ह्याच्यातले असतील, पण इथं मात्र लगतचे नसताना हे एकरेषी ह्याच्यामध्ये येणारे दोघांच्या मापांमधले आहेत. ठीक आहे, ओके. चला, आजच्या घटकामध्ये आपण चार कोन समजावून घेतले, तुम्हाला ते समजले असतील. आधीचा भाग बघितला नसेल तर तो बघा. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला कोन दुभाजक, त्याच्यानंतर कोटी कोन आणि संगत कोन व व्युत्क्रम हे समजून घ्यायचे. ठीक आहे, पुढचा भाग आहे अवश्य बघा. आता थांबतोय. Good day, bye.